खासदार होते त्यांना स्वतः मी निवेदन दिलेले आहे. राहण्याची सोय नव्हती, दोन दोन तीन तीन दिवस आम्ही रेल्वे स्टेशनवर राहिलेलो आहे निवेदन देण्यासाठी. त्याचे जेव्हा अपॉइंटमेंट घेतात ना, नाही मॅडम तुम्ही या दिवशी या त्या दिवशी या. पण काय झालं, विधान भवनामध्ये कित्येक जणांना तुम्ही सगळे आपापल्या आमदारांना तुम्ही निवेदन दिले असेल, पण कित्येक जणांनी आपला मुद्दा त्या ठिकाणी मांडलेला आहे. फार क्वचित आहे, बोटावर मोजले इतके आमदार आहे की त्यांनी आपला मुद्दा मांडलेला आहे. मला तर कधी त्यांची क्लिप अशी दिसली नाही की नाही आपण ज्यांच्याकडे निवेदन दिले आहे त्यांनी खास करून आपल्या युवा प्रशिक्षणार्थ्याच्या प्रश्नावर त्यांनी विचार विनिमय तिथं मांडलेला आहे. फार कमी लोक आहेत. मला याची फार खंत वाटते की की आपल्यासाठी युवा प्रशिक्षणार्थी जे सहा महिन्याचा कालावधी समाप्त झाल्यानंतर प्रश्न पडलेला तर पुढे काय, कारण बेरोजगारी एवढी वाढलेली आहे की काम भेटणं मुश्किल झालेलं आहे. कारण सगळ्यांना वाटते की आपल्या हाताला काम आपल्याला मिळालेलं पाहिजे. एक खूप ज्या वेळेला फॉर्म भरला, नियुक्ती झाली, खूप आनंद झाला की आपण अंगणवाडी सेविका या डिपार्टमेंटमध्ये काम करीत आहे, आनंदाने सांगायचं. नंतर सहा महिने कंप्लीट झाल्यावर सर्व मॅडमने सांगितलं, जो आम्हाला ड्रेस कोड दिला, सहा तारीख तुमची लास्ट तारीख आहे, ड्रेस कोड तुम्ही घालायचा नाही, तुमचा कालावधी समाप्त झालेला आहे. मॅडमला म्हटलं ठीक आहे, जोपर्यंत म्हणजे तुम्ही तुमचा जी आर निघत नाही, तुमचा कालावधी वाढत नाही, तोपर्यंत तुम्ही शाळेमध्ये येऊन मुलांना शिकून शिकवू शकत नाही, इथपर्यंत आम्हाला ऑर्डर दिलेली आहे ती. सहा महिन्यानंतर आम्ही आता पंधरा ते वीस दिवस कालावधी समाप्त होऊन माझे झालेले आहे, मी शाळेमध्ये जात नाही आहे. पण काही कारणास्तव आपले माननीय हरिभक्त परायण तुकाराम बाबा यांनी पण आपल्याला.